काय बाय पिंकी, कसली पांढरी शिपत होतीस की गोरी पान, अशी का काय ढूस पडलीस एकदम कोळशागत. अगं नाही नाही म्हणू नकोस. अगं नुसती पांढरी खड्ड पिठासारखी होतीस आणि आता काय झालं? घरातली बघत नाहीत का नीट? घरातली जर नीट बघत असली असती का नाही, नवरा जर प्रेम करत असला असता ना, तर चेहरा असा टवटवीत होतो, टवटवीत. हे बघ माझा कसा आहे की नाही टवटवीत. काय सांगू नकोस, राहू दे आता. हं? ती शेजारची बघितली का साक्षी? अगं काय नुसतं गावभर दात काढत हिंडायची, कोण कुत्रं विचारत नव्हतं. पांढरा खड पोरगा भेटलाय, पांढरा खड, निर्व्यसनी. आणि आमच्या शेजारी लोक राहतात सगळी व्यसन, कुठलं नाही असं म्हणू नका. उदाहरण तूच. परवा त्या गल्लीतल्या लक्ष्मीची पलीकडच्या आणि ती नाही काय भाभी, हं, त्यांची लय भांडणं लागलीत म्हण बाई. अगो काय भांडणाचं निमित्त नसतं तर काय. अगं खरकट पाणी उडलं म्हणे तिच्या दारात. अगं काय कशावरनं भांडतासा? खरकट पाणी उडलं म्हणून कोण काय एवढं भांडतंय वे? काय म्हण, खरकटं टाकायला गेली आणि तिच्या दारातलं खरकटं तिकडं उडलं. अगं काय भांडतायसा? भांडायसारखे ते विषय तर घ्या, बघणाऱ्याला मजा तर वाटायला पाहिजे. एवढ्या विषयावरनं भांडायचं, भांडायचं भांडायचं आणि पाच मिनिटात भांडण थांबवायचं. आम्ही बघा कसे, आम्ही विषय पण असे मोठे मोठे काढतोय आणि भांडणं आमची दोन दोन तीन तीन तास. बघणाऱ्यांना असा आनंद वाटला पाहिजे, भरपूर असं मनोरंजन झालं पाहिजे. हे काय एवढ्यासाठी भांडायचं आणि फुसफुस करून घरात जाऊन बसायचं. हं? आता गणपतीला बघ, अशी नऊवारी साडी घेते का नाही, असा काष्टा घालते आणि नटते का नाही, बघतच राहायला पाहिजे. हा मग कोण येतात त्या येऊ दे माझ्या पुढं. असा कलर घेणारा ना भडक, कसा माझ्या गोऱ्या पान असा रंगावर उठून दिसला पाहिजे. हां काय गोरी नाही बाई मी सांगायलेस. हं? तू तर जळतच राहा बारा महिने, म्हणून तर काही ढीस पडल्यास. आता घेणाऱ्यांची साडी की नाही, बघणाऱ्यांचे डोळे नुसते चक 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 चमकायलाच पाहिजे. गेल्या वर्षी लई नाकावर टिचून उड्या मारत होते ना माझ्या, हां मी असं आणलं आणि तसं आणलं, हे घेतलं आणि ते घेतले. आता यावर्षी बघा, आत्तापासून प्लॅनिंग तयार झालेले आहे, नवऱ्याला ताकीद दिलेले आहे, दोन हजारच्या खाली साडी घेणारच नाही मी. आणि सांगताना सांगायची चार हजार, मग कशा जळत्यात बघ.